विरोध पण नाही, पण तो नाही बोलणार. म्हणजे तुम्हाला चुते बनवणार. मग आता काय मागे धरला?
पण तुमचं म्हणणं काय आहे?
पाकाल बोलतोय. आपल्याला चुकीचा आहे त्यांचा.
तुमचं म्हणणं काय आहे? कोण व्हावा? कोण व्हावा?
माझा काय म्हणणं आहे, काय याच्याकडून घेऊ नका,
हा हा
आता कोण बोललाय?
ट्रस्ट आहे यांनाच घ्या.
आता कोण बोललाय? मी आता 12 वर्षाचा सगळा खर्च मी करीन,
कोणतरी बोलला ना
नाही,
पण ह्यो अध्यक्ष
काय घ्यायचा नाही, काय नाही,
ऐका, आपला भाऊ तुम्हाला मी स्पष्ट सांगतो, एक थांबा, एक प्रश्न करतोय का मी काय बोलतोय, आपला जो आता भजन चालू झालाय आई गावदेवीचा, तुम्हाला मान्य आहे का? पण कोणतरी अध्यक्ष असावा.
मला मान्य आहे, असावा
पण माझं म्हणणं काय, यांना अध्यक्ष करावे का?
यांनाच का करायचा मी सांगतो.
हा
हे आपल्या दिंडीचे पण अध्यक्ष आहेत, यांना थोडासा अनुभव पण आहे, म्हणून हे आपल्या भजनाचा अध्यक्ष जर झालं तर आपला भजन जरा व्यवस्थित चालू होईल.
हा बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे. हा, तर मी काय बोलतो, आता सर्वांचा तर झालाय, सर्वांचा झालाय, तुमचं मत काय आहे का बाबा त्यांना अध्यक्ष करावे का? हा नाही, हा हा तुमचं मत आहे का व्हावा? Okay okay. तसे याप्रमाणे आई गावदेवी भजन मंडळ बेलवली याचे, कारण कोकण दिंडीचे अध्यक्ष सुद्धा होऊन गेलेत, तरी सर्वांची इच्छा आहे.
कशाला तुम्ही पत्रिकेवर नाव नाही टाकला? आता कशाला तू पण बोलतो? बरं, काय टाकलं नाव? कोण म्हणतं टाकले? दाखवू का पत्रिका तुला?
असं रागू बिगू नका.
पत्रिका दाखवू का तुला? दाखवू का तुला?
ऐका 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 दादा, तुझा मत काय आहे का आता अध्यक्ष व्हावा का नाही व्हावा?
सांग पत्रिका.
व्हावा का नाही व्हावा? सर्वांची इच्छा आहे, सर्वांची इच्छा आहे.
कोण झाला अध्यक्ष आपला? आता कोण आहे? कोण करायचा?
दादा मी काय बोलतो, नाही नाही, दिंडीचे अध्यक्ष कोण होते त्यांनाच आपण करावे, सगळ्यांची इच्छा आहे.
तो होता का? तो बोलतो माझी व्हायची इच्छा आहे.
नाही नाही नाही, यांनाच करावे, पण त्यांचा नाराज मत काय आहे त्यांना पण कारण समजायला पाहिजे ना.
त्यांची फुटं आपल्याला कुठे द्यायचे आणि पैसे?
पुंडलिक महाराज अध्यक्ष झाले पाहिजेत का? तुमची इच्छा आहे का?
नक्की नक्की, 100% आपला मत.
हा, म्हणजे काय तुमची अडचण नाही ना काय?
काही अडकला नाही.
हा
पुंडलिक बुवा झाल्याबद्दल माझी कोटी कोटी धन्यवाद त्याला.
हा, म्हणजे का तुम्हाला म्हणजे असं गावदेवी मंडळाचे म्हणजे कसं काय झालं पाहिजेत का नाही?
बरोबर आहे. नाही नाही, बरं, आदेश चांगला आहे.
भाऊ तुमचं पण मत आहे का? हा,
बहुमताने माझं तर मत आहे.
तुमची इच्छा काय आहे का ते पुंडलिक महाराज व्हावे अध्यक्ष?
100% 100%.
सर्वांचं तर मत झालेलं आहे, याच्यामुळे आपण त्यांनाच अध्यक्ष करू.
पुंडलिक बुवाला सहकार्य आपण करू.
आप्पा, ओ आप्पा, पुंडलिक महाराज अध्यक्ष झालं तर चांगलं होईल का?
आता इथं अध्यक्ष कुठं झाला का फरक काय? आपल्या गाठी आहे का आपला? हा गाठोडा कुठे आहे? गाठोडा कुठे आहे? बिगर गाठोडा.